नमस्कार. आज 1 जुलै 2024 रोजी नॅशनल डॉक्टर्स डेच्या निमित्ताने मी डॉक्टर संगीता मालाणी, Anuradha Superspeciality आय हॉस्पिटलच्या वतीने आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. डॉक्टर रॉय यांच्या जन्मशताब्दीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. या निमित्ताने मला आपणा सर्वांना असे नमूद करावेसे वाटते की आपल्या शारीरिक स्वास्थ्याबरोबरच आपले मानसिक स्वास्थ्यही अतिशय महत्त्वाचे असते. अनेक अनेक व्याधींचे जे मूळ आहे ते मानसिक अस्वास्थ्यामध्ये दडलेले दिसून येते. त्यामुळे आपले शारीरिक व मानसिक स्वास्थ्य उत्तम राहावे ह्यासाठी आपण सर्वांनी नियमित व्यायाम, योग्य आहार, त्याचबरोबर योगा, मेडिटेशन याचा नियमितपणे अवलंब करावा. वेळच्या वेळी किंवा जेव्हा गरज असेल तेव्हा डॉक्टरांचे मार्गदर्शनही जरूर घ्यावे व आपली काळजी घ्यावी. नमस्कार.